जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांची पंच्याहत्तरावी जयंती आज साजरी होत आहे. जुन्नर तालुक्यातील वारकरी, टाळकरी, माळकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक मंडळी यांचा आज या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. वल्लभशेठ बेनके यांच्या माध्यमातून जुन्नर तालुक्याचं नंदनवन फुललेलं आपण पाहिलेलं आहे. त्यांचे पुत्र आम्ही अतुल बेनके सध्या विद्यमान आमदार आहे. त्यांनी सुद्धा पाच वर्षामध्ये अतिशय चांगली कारकीर्द केलेली आहे. बेनके यांच्यावर चांगले संस्कार झाल्यामुळे आज अतुल बेनके यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत वारकरी मंडळी आहेत, काय त्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेऊया. महाराज, काय तुम्ही सांगाल? सुरुवात तुमच्यापासून करू. आज बेनके साहेबांची पंच्याहत्तरावी जयंती आहे. त्यांचे पुत्र विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी संपूर्ण वारकरी मंडळींचा आज सन्मान सोहळा ठेवलेला आहे.
आज या ठिकाणी अ, वारकऱ्यांच्या तालुक्यामधील सर्व वारकरी आज या ठिकाणी बोलवून त्यांचा या वल्लभशेठ बेनके साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचा आम बेनके कुटुंबियाचा असा अ, संकल्प होता की वर्षभरामध्ये जो कृतज्ञता सोहळा बेनके साहेबांच्या माध्यमातून करायचा आहे, प्रथमतः सोहळा त्यांनी अ, एक घेतला होता आणि तालुक्यातील सर्व वारकरी या निमित्तानं उपस्थित राहून त्यांच्या ऋणातनं कुठंतरी उतरावी व्हावं आणि त- तालुक्यामध्ये जी वल्लभशेठ बेनके साहेबांची जी अ, वारकऱ्यांच्या प्रती जी सद्भावना होती त्याच्यातनं उतराई होण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी हा उपक्रम आम आमचे मार्गदर्शक गुरुवर्य परमपूज्य अ, छोटे माऊली महाराज यांचं जाहीर कीर्तन ठेवलेलं आहे आणि त्या कीर्तनाच्या माध्यमातनं तालुक्यातून सर्व आदिवासी पट्टा असेल, आपला पूर्व पट्टा असेल, संपूर्ण या मध्यवर्ती ठिकाणी नंदलाल लॉन्स या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी त्या वल्ल अतुल शेठ बेनके यांना तालुक्याच्या वतीनं द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत.
आपण पाहतोय ज्या महाराजांच्या हस्ते आज कीर्तन होणार आहे, वारकरी मंडळींचं स- मान सन्मान होणार आहे. महाराज, आज माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हा सोहळा आयोजित केलेला आहे. तालुक्यातील सगळे वारकरी, टाळकरी, माळकरी, वादक, गायक या सगळ्यांचा सन्मान होतोय. विद्यमान आमदार अतुल बेनके त्यांच्यावर कुटुंबाचे असलेल्या संस्कारामुळे हे सगळे शक्य होते. आपण काय सांगाल?
रामकृष्ण हरी. पुण्यपावन जुन्नर तालुक्याच्या या संजीवन समाधी बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर यांच्या समाधीच्या प्रांगणामध्ये या नंदलाल लॉन्सवर यावर्षी एक आगळा वेगळा उपक्रम या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके यांचे वडील स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांच्या पंच्याहत्तरव्या जयंतीनिमित्त हा एक प्रकारे वारकऱ्याचा कुंभमेळाच इथं भरलेला आहे. जवळजवळ दहा हजार वारकऱ्यांचं संत पूजन त्यांना आज करावयाचं आहे. आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांचंही वारकरी संप्रदायावर नितांत प्रेम होतं आणि आदरणीय त्यांचे चिरंजीव आमदार अतुल शेठ बेनके यांचंही वारकरी संप्रदायावर नितांत प्रेम आहे. जुन्नर तालुक्याचा इतिहास जसा शिवरायांच्या नावाने गणला जातो तसा वारकरी संप्रदायाच्या उत्क्रांतीवादाने गणला जातो आणि मग त्यामुळे या तालुक्यात इतके कीर्तनकार, या तालुक्यात इतके साधू इतर पुणे जिल्ह्यात कोणत्याही तालुक्यात झालेले नाहीत आणि म्हणून आपल्या तालुक्याला वारकरी संप्रदायाची एक चांगली पायाभरणी आहे. म्हणून आज जवळजवळ गावागावातून वाड्या वस्त्यांवरून दहा हजार वारकऱ्यांचं संत पूजन त्यांनी ठेवलेलं आहे. पुढतो पुढती वारकरी संप्रदायाचं कार्य त्यांच्याकडून असंच घडावं आणि साधू संतांचा आशीर्वाद उत्तरोत्तर त्यांच्या जीवनात लाभो अशीच मी विनंती करेन. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची, रामकृष्ण हरी.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यातील ह्या वारकरी मंडळींचा ज्या पद्धतीनं आज सन्मान केला जाणार आहे आणि हा मोठा मेळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटी ज्या व्यक्तीवर कुटुंबातून संस्कार चांगले होत आहेत तीच व्यक्ती हे करू शकते. जुन्नरचे विद्यमान आमदार अशा प्रकारे वारकरी मंडळींचा जे दुवा घेत आहेत याचं पुण्य नक्कीच त्यांच्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, ओतूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.